कला विषयातून आज आपला जो सांस्कृतिक दिवस आहे, आपल्या सांस्कृतिक दिवसामध्ये आपण बऱ्याच वेगवेगळ्या कला, वेगवेगळे नृत्य, वेगवेगळे गायन, सगळ्या काही कला असतील या सगळ्याचा समावेश आपला सांस्कृतिक आपल्या परंपरामध्ये होतो. मग तसंच आपण जे काही हस्तकला जो भाग आहे, चित्रकला असेल, हा मातीकाम असेल, याच्यामध्ये जो कला विषयामध्ये आपण चिकटकाम हा भाग आज बघतोय. आता मी तुम्हाला काही पेपरवरती आकार कापून दाखवतो. हा, जसं की मी या पेपरवरती एक माशाचा चित्र आकार कापून ह्या एक छोटासा आकार कट केलाय बघा. हा, आता आणखी याच्यावरती सुद्धा मी एक काय आकार काढलेले ते आता आकार मी कट करणार आणि तुम्हाला जो पेपर दिलेला आहे, हा या कोऱ्या पेपरवरती तुमचं नाव लिहायचं, तुमचा नंबर लिहायचा, हा तुमची इयत्ता लिहायची आणि मग या पेपरवरती तुम्ही जे काही आकार कट करताय त्या आकार चिटकवून एक वेगळं असं चित्र तुम्हाला पूर्ण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही रंग नाही वापरणार आहे, पेपर नाही, सॉरी रंग नाही वापरणार आहे, पेन्सिल नाही वापरणार आहे, हा फक्त रंगीत कागदाचे तुकडे आणि चिकटकाम, आणि म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही फेविकॉल वापरणार आहे, म्हणून आपण याला चिकटकाम म्हणतो. म्हणजे रंगाशिवाय किंवा पेन्सिलीशिवाय सुद्धा आपण चित्र काढू शकतो, हे आपल्याला या चिकटकामातून लक्षात येतं. म्हणजे जर आपल्याजवळ रंग नसतील किंवा आपल्याजवळ पेन्सिल नसेल तर मग आपण चित्र कसं काढू शकतो? तर आपण असं रंगीत आकारात कागदांचे किंवा अगदी वर्तमानपत्रांचे सुद्धा असे छोटे छोटे तुकडे कट करून काही आकार काही वेळेला अगदी हातानं फाडून सुद्धा त्याच्यापासून आपण ते कोलाज काम करू शकतो. हा, आणि त्या पद्धतीने तुम्ही हे चित्र तयार करायचंय. जर आता तुम्ही मला सांगितलं मी माशांचे जे आकार काढा, तर तुम्हाला ते पूर्ण चित्र एक माशांचं तयार होईल. जर तुम्ही फुलपाखरू काढलं, फूल काढलं, झाड काढलं, सूर्य काढला, चंद्र काढला, तर हे आपल्या निसर्गातले आकार झाले आजूबाजूचे, मग ते एक निसर्ग चित्र तयार होईल. अशा पद्धतीचं एक छान चित्र तुम्ही तयार करायचं आहे. आता मी याच्यासोबतच आणखी काही आकार कट करतो. घेतला पाहिजे असं काही नाही. म्हणजे तुम्ही समजा झाड काढताय तर मग झाडासाठी वरती हिरवा रंग वापरायचा असतो, पण तुमच्याजवळ जर हिरवा रंग नसेल दाखवायचा आहे सगळं त्यावर लावायचा थोडासा फिरवून घ्यायचा किंवा मी हे चिटकवतो पेपरवरती. हे बघा, हा एक मी या बाजूला असं चिटकवलं. आता मी हा जो माझा दुसरा आकार आहे.
छोटासा, तुम्ही त्याच्या या बाजूला हे करा, कारण की समुद्रात मासे सगळे एकाच बाजूला पोहतील का? काही मासे इकडून पोहतात, काही मासे इकडून पोहतात, ते दाखवण्यासाठी. हा, आता माझ्याजवळ एकाच रंगाचे कागद कट केले म्हणून मी हे तसं वापरत आहे. तुम्ही दोन वेगवेगळ्या रंग वापरू शकता. परत इकडून एखादं काहीतरी, जसं की तुम्ही मला म्हणाला होता की आम्हाला जेली करूया, थोडस तिरकं असं लावतो. हे बघा, दिसतंय का पाण्याखालचं? आता हळूहळू तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही गवत करून लावू शकता, दगड लावू शकता असे गोल गोल करून, मग हे पूर्ण चित्र समुद्रातलं चित्र तयार होईल. हा, आणि असे वेगवेगळे रंग वापरायचे, एवढंच करायचंय, बाकी काहीही करायचं नाही. आणि मग जे काही पूर्ण चित्र तयार होईल, जसं एखाद्या फोटोच्या फ्रेम सारखं, तर ते आपलं चित्र पूर्ण झालं. जास्त पण हे करायचे असं नाही. त्यामध्ये कसे वेगवेगळ्या रंगांचं बनवलेलं आहे. हा, डोंगर एका वेगळ्या रंगानं बनवलेला आहे, म्हणजे जमिनीचा भाग एका रंगानं रंगवलेला आहे. हा, हा पानांसाठीचा एक कागद वापरलेला आहे. हे स्टारफिश एका कागदानं दाखवलंय, हे दगड एक वेगळ्या कागदाने दाखवले, हे मासे दाखवले, तर ऑक्टोपस दाखवलाय, इथे एक माशाचा आकार दाखवलाय, हा एक मासा, हा एक मासा, असं हे सगळं पूर्ण झालं पाहिजे अशा पद्धतीनं. हा, हे आकार तुम्हाला चिटकवायचे, काय करायचे, म्हणून आपण याला चिकट काम म्हणतो आणि यालाच आपण कोलाज कामही म्हणतो. काय म्हणतो? कोलाज. काय? ओके, आता आपण सुरू करूया. मी तुम्हाला पेपर देतो आणि मग ते सावकाश आणि अगदी व्यवस्थित त्याच्यावरती उमटवायचं आहे.